Latur जिल्ह्यातील सोलापूर लातूर हायवेवर आशिवपाटी भागात दोन ट्रॅव्हल्स वाहनामध्ये भीषण अपघात झाला आहे. पुण्याहून लातूरकडे येणाऱ्या एका ट्रॅव्हल्सने दुसऱ्या ट्रॅव्हल्सला मागून जोराची धडक दिली. या अपघातात दोन प्रवाशांचा मृत्यू झाला असून 18 ते 20 प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. घटनास्थळी तातडीने 5 अँब्युलन्स दाखल झाले असून सर्व जखमींना लातूरच्या विलासराव देशमुख शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून भादा पोलीस ठाणे अपघाताची सखोल चौकशी करत आहेत. जखमी प्रवाशांची प्रकृती स्थिर असल्याचे प्राथमिक माहितीतून समजते. तर वाहनांची वेगमर्यादा आणि सुरक्षित अंतर न पाळल्यामुळे हा अपघात झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे.